MAHA N G O FEDRATION, माझा देश माझी जबाबदारी.
वारकरी संप्रदाय युवा मंच महाराष्ट्रातर्फे देण्यात येणारा वारकरी सेवा गौरव पुरस्कार ज्येष्ठ वारकरी सेवक आणि महा एन जी ओ फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष शेखर मुंदडा यांना प्रदान करण्यात आला. संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी मंदिर येथे नुकत्याच झालेल्या कार्यक्रमात श्री गुरु प्रमोद महाराज जगताप यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. या प्रसंगी श्री ज्ञानेश्वरी कंठस्थ एकनाथ महाराज कोष्टी, संत ज्ञानेश्वर महाराज मंदिराचे उपाध्यक्ष राजाभाऊ चौधरी, मंदिर संस्थानचे मुख्य व्यवस्थापक ज्ञानेश्वर वीर आदी मान्यवर उपस्थित होते. श्री पांडुरंगाची स्वयंभू मूर्ती आणि गौरवपत्र असे या पुरस्काराचे स्वरूप होते. वारकरी संप्रदायात या पुरस्काराला विशेष महत्त्व आहे. वारकरी संप्रदायाच्या साधक तथा प्रबोधकांची कोविड काळात केलेली विशेष सेवा, वारी कालावधीत वारकरी सेवा रथ माध्यमातून केलेली हजारो वारकरी बांधवांची सेवा, पंढरपूर येथील चंद्रभागा माता मंदिर जीर्णोद्धार कार्य, देहू येथे आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून श्री क्षेत्र भंडारा डोंगर येथील लाखोंची वृक्ष लागवड आणि संवर्धन असे उपक्रम राबविल्याबद्दल शेखर मुंदडा यांना वारकरी सेवा गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. शेखर मुंदडा म्हणाले, अत्यंत सन्मानाचा समजला जाणारा वारकरी सेवा पुरस्कार मला मिळाला आहे. हा पुरस्कार माझे गुरुदेव श्री श्री रविशंकर, माझे मार्गदर्शक चंद्रकांत राठी आणि महा एन जी ओ फेडरेशनचे सर्व सहकारी यांना आदरपूर्वक समर्पित करतो. या पुरस्काराने माझ्यावर कार्याची अधिक जबाबदारी देखील वाढली आहे. माझ्या आयुष्यातील अत्यंत महत्त्वपूर्ण सुवर्ण क्षण म्हणजे श्री माऊलीच्या दरबारात मला सन्मानित करण्यात आले. महा एन जी ओ फेडरेशन न्यूजसाठी प्रतिनिधी मुकुंदजी शिंदे, आळंदी, पुणे.
MAHA N G O FEDRATION, माझा देश माझी जबाबदारी.